नमस्कार मित्रांनो, सध्या मराठी मालिकांमध्ये एक मोठा ट्रेंड पाहायला मिळत आहे. म्हणजेच मालिकेमध्ये जे मृत पावलेले कलाकार असतात त्यांना पुन्हा जिवंत केले जात आहे आणि आता पुन्हा असाच काहीसा प्रकार झी मराठी वाहिनीवरील एका मालिकेमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रेक्षक आता या मालिकेवर प्रचंड संतापले आहेत. ही मालिका म्हणजेच झी मराठी वाहिनीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी. मित्रांनो, या मालिकेचा एक प्रोमो सध्या सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या मालिकेत विरोचकाचा वध करून सध्या नेत्रा आपल्या दोन्ही मुलींबरोबर आयुष्य जगत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे कोलकाता येथे एका उत्खननात शतग्रीव नामक असुराचा शिलालेख सापडतो. या शिलालेखाचं वाचन करताच एक मोठी शक्ती प्रकट होते. डॉक्टर मैथिली सेनगुप्ता यांच्यात ही शक्ती प्रवेश करते. यामुळे सरळ साध्या स्वभावाची मैथिली शतग्रीव बनते. आपल्या सासूचा खून करून आणि बंधुराज विरोचक मी येतोय असं म्हणत ही शक्ती कोलकाता येथून महाराष्ट्राच्या दिशेने निघते. शतग्रीवच्या भूमिकेत या मालिकेत पुन्हा एकदा ऐश्वर्या नारकर झळकणार आहेत. नव्या रूपात त्यांनी ही जबरदस्त एंट्री घेतली आहे. मात्र हा सर्व प्रकार पाहून प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. प्रेक्षकांनी या प्रोमोवर कमेंट करत म्हटलं आहे, किती चांगला शेवट झाला होता, संपून टाकली असती मालिका, पण यांची फालतूगिरी सुरूच आहे. अरे बंद करा सिरियल, आता बघोशी पण वाटत नाहीये. अरे कोणीतरी थांबवा रे यांना, किती फालतूगिरी. मुंडके कापले तरी ही बाई जिवंत, ते पण दुसऱ्या राज्यात. किती किळसवाणा प्रकार आहे हा. बंद करा ही मालिका, या जागी एखादी चांगली मालिका सुरू करा. यासारख्या अनेक वाईट साईट प्रतिक्रिया प्रेक्षकांनी या प्रोमोवर दिल्या आहेत. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.